लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत 205 चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये मतदार जनजागृतीसाठी आणि मतदारांना मतदान करण्यास प्रोत्साहन देण्यासाठी दिलीप वेंगसकर अकॅडमी, थेरगाव आदित्य बिर्ला हॉस्पिटल तसेच शहरातील विविध ठिकाणी मतदान जनजागृती कार्यक्रम घेण्यात येत आहेत. शहरातील विविध भागांमधील नालेसफाईचे काम 20 मे पूर्वी पूर्ण करावे. संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना नालेसफाईच्या कामामध्ये कोणताही अडथळा आल्यास याबाबत वरिष्ठांशी चर्चा करून प्रश्न सोडवावेत. ज्या ठिकाणी JCB, Poclain व स्पायडर मशीनने नालेसफाई करणे शक्य नाही किंवा अरुंद नाल्यांच्या ठिकाणी सुरक्षा साधने वापरूनच नालेसफाई करावी. तसेच सफाईपूर्वीची आणि सफाईनंतरची छायाचित्रे काढावीत आणि साफसफाईचा अहवाल आरोग्य विभागाकडे सादर करावा. बुजविलेले नाले, नाल्यांवरती किंवा नाल्यांमध्ये केलेले अतिक्रमण आणि नाल्यांची रुंदी कमी केलेली आढळून आल्यास संबंधित व्यक्तीवर कारवाई करावी, अशा सूचना अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांनी दिल्या आहेत. पिंपरी चिंचवड शहर स्वच्छ व सुंदर करण्याच्या मोहिमेत महिला बचत गट व महिला संस्थांचा सहभाग वाढविण्यात येणार आहे. झोपडपट्ट्यात शून्य कचरा उपक्रम, सामुदायिक शौचालयांच्या स्वच्छतेसह सार्वजनिक शौचालय स्वच्छतेचे कामही महिला बचत गटांना देण्यात आले आहे. शहरातील आणखीन 49 सामुदायिक शौचालये महिला बचत गटांना चालविण्यास देण्यात येणार असल्याची माहिती अतिरिक्त आयुक्त विजयकुमार खोराटे यांनी दिली. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीतील शाळांमधील पायाभूत सुविधा, समस्या व त्यांच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांनी गुरुवार 18 एप्रिल रोजी शहरातील विविध शाळांना भेट देऊन शाळा प्रशासन व अधिकाऱ्यांना विविध सूचना दिल्या. महानगरपालिकेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना DBTद्वारे शालेय साहित्य पुरवण्यात येते. विद्यार्थ्यांना शालेय साहित्य खरेदी करण्यासाठी आता QR code प्रदान करण्यात येणार आहेत. QR कोडच्या माध्यमातून विद्यार्थी व पालक आपल्या झोनमधील नेमण्यात आलेल्या पुरवठादार ठेकेदाराकडून शालेय साहित्य खरेदी स्वीकार करू शकणार आहेत. केंद्र सरकारच्या तज्ज्ञ समितीकडून PM school for rising India या योजनेअंतर्गत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या थेरगाव माध्यमिक विद्यालयाची निवड झाली आहे. असा बहुमान मिळवणारी ही शहरातील एकमेव शाळा ठरली आहे. त्यामुळे महानगरपालिका शाळांमध्ये पाहण्याचा दृष्टिकोन बदलण्यास मदत होणार आहे. 5 वर्षासाठी शाळेला 1 कोटी 88 लाख रुपयाचा निधी मिळणार असल्याने ही शाळा मॉडेल स्कूल ठरणार आहे.
सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024मध्ये नागरिकांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी अधिकारी, कर्मचारी आणि कामगारांना भरपगारी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. याबाबत राज्य शासनाकडून परिपत्रकही जाहीर करण्यात आले आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवड शहरातील औद्योगिक संस्था, हॉटेल व्यावसायिक, मॉल असोसिएशन, लघु उद्योग संघटना यांनी आपल्या कामगारांना मतदान करण्यासाठी भरपगारी सुट्टी द्यावी, तसेच सर्वांनी लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हावे आणि शहरातील मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहन आयुक्त शेखर सिंह यांनी केले आहे. दिव्यांगांच्या हयातीच्या दाखल्याचे घरोघरी जाऊन सक्षम सर्वेक्षण करणारी पिंपरी चिंचवड महानगरपालिका महाराष्ट्रातील पहिली व भारतातील अग्रगण्य महानगरपालिका ठरली आहे. मनपा हद्दीतील विविध दिव्यांग योजनांचा लाभ घेणाऱ्या दिव्यांग व्यक्तींच्या हयातीच्या दाखल्याबाबत त्यांचे घरोघरी जाऊन सक्षम सर्वेक्षण करण्यात आले असून 6699 दिव्यांग व्यक्तींचे सर्वेक्षण पूर्ण झाले आहे. दिव्यांगांच्या हयातीच्या दाखल्यामध्ये बदल दुरुस्ती करण्यासाठी कार्यालयामध्ये न येता त्यांच्या दाखल्यांमध्ये मनपा प्रशासनाकडून घरोघरी जाऊन नोंदणी करण्यात आली आहे.